गणेशोत्सव व ईद ए मिलाद हे दोन्ही सण एकाच वेळी आल्यामुळे अभोणा पोलीस ठाण्यातर्फे शांतता कमिटी बैठकीत झालेल्या निर्णयानुसार मुस्लिम बांधवांनी गावातील एकोपा व जातीय सलोखा दाखवत अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी ईद ए मिलाद सणाचा जुलूस काढण्याचा निर्णय घेतला होता. त्याप्रमाणे अभोणा येथील सर्व मुस्लिम बांधवांनी नुरानी मस्जिद ते संताजी चौक, अभोणा बस स्टँड या मार्गाने जुलूसमध्ये सहभागी होत महम्मद पैगंबर यांची जयंती उत्साहात साजरी केली. अभोणा येथील सामाजिक कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि सर्व गणेश मंडळ पदाधिकारी यांच्या वतीने जुलूसचे स्वागत करण्यात आले. तसेच मुस्लिम बांधवांचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला. अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे, प्राध्यापक किरण सूर्यवंशी यांनी मुस्लिम बांधवांना ईद ए मिलाद निमित्त शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे यांनी गावाचा एकोपा असाच अबाधित राहावा अशी अपेक्षा यावेळी व्यक्त केली.
गणेशोत्सव आणि ईद ए मिलादचा सण हा एकाच वेळेला येत असतो, परंतु दरवर्षी अ, शांतता कमिटीच्या आणि ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन अ, मुस्लिम बांधवांनी आपल्या ईदचा जुलूस हा दुसऱ्या दिवशी काढण्याचा ठरवलेला असतं. यावर्षी सुद्धा त्यांनी हा जुलूस दुसऱ्या दिवशी काढलेला आहे. कालच्या गणेश मिरवणुकीमध्ये सर्व मंडळाच्या अध्यक्षांचं सुद्धा मुस्लिम बांधवांनी अतिशय मनपूर्वक असं स्वागत केलेलं आहे आणि या गावाची शांतता आणि जातीय सलोखा हा नेहमीपासून अबाधित राहिलेला आहे. सर्वांच्या सहकार्याने आपल्या गावाचे ही एकता आणि ही युनिटी संपूर्ण जिल्ह्याला आदर्शवत ठरेल अशा पद्धतीचं काम अ, गेल्या अनेक वर्षापासून सर्व धर्मियांकडनं केलं जात आहे. आज अ, खरं वास्तविक त्यांच्या हा ईदचा कालचा सण आज ते आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आज साजरा करतायत. आपण सर्वजण त्यांच्या या जुलूसमध्ये आनंदात सहभागी आहोत आणि संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने, शांतता समितीच्या वतीने आपण त्यांना या ईदच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देऊया आणि सर्वांना आपण गुलाब पुष्प देऊन त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करत आहोत. मी एके साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं दोन शब्द मनोगत व्यक्त करावं.
विनंती करतो आणि प्रत्येक वर्षी ते आपल्या विनंतीला मान देऊन ईदला सण एक दिवस किंवा दोन दिवस दुसऱ्या दिनानंतर साजरा करत असतात आणि यावर्षी त्यांनी ही परंपरा पाळलेली आहे. ते आपल्या सगळ्यांना त्यांनी सहकार्य केलेलं आहे. तसंच काल ज्या मिरवणुका निघाल्या, मिरवणुकामध्ये मुस्लिम बांधवांनी मस्जिद समोर सगळ्या मंडळांचं त्यांनी शाल म्हणून स्वागत केलेलं आहे. मला थोडी भीती वाटत होती की मिरवणुका घ्या घ्यायला पाहिजे, माईकच्या पुढे घ्यावा, तर नाही, काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि सगळ्या मंडळांनी असंच केलं, सत्कार स्वीकारला आणि का मुस्लिम वादच आपल्या मिरवणूक पार पडलेले आहेत. आणि मिरवणूक संपल्यानंतर सुद्धा सगळे जे भजनी मंडळ आहे, भजनी मंडळाला मस्जिद समोर उभं करून सगळ्यांनी फोटो सेशन केले. एकदम चांगला संदेश काल आपल्या मुस्लिम बांधवांनी आपल्या गावात दिलेला आहे. तर आज त्यांच्या सणामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायला पाहिजे आणि त्या त्या दृष्टीने आपण मिरवणुकाला सत्कार केला आहे. तसं आपण पोलीस दलातर्फे आणि शासनाच्या ग्रामपंचायतीतर्फे त्यांचा आपण सत्कार करत आहोत. त्यांचा आमचा स्वीकारावा आणि आनंद
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी कॅमेरामन खुशाल देवरेसह चेतन हिरे, कळवण.